गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावरती gibhli इमेजचा ट्रेंड धुमाकूळ घालतोय, पण हा gibhli ट्रेंड तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकतो. महाराष्ट्र सायबर क्राईम विंगनं नागरिकांना gibhli ट्रेंडपासून सावध राहण्याचा इशारा दिलाय. gibhli ट्रेंडमुळे तुमचा वैयक्तिक डेटा धोक्यात येऊ शकतो. सोशल मीडिया वापरकर्त्यांनी आपले फोटो अनोळखी वेबसाईटवरती अपलोड करू नयेत, या फोटोंचा गैरवापर केला जाऊ शकतो असं सायबर क्राईम विंगनं म्हटलंय. gibhli म्हणजे नेमकं काय आपण पाहूयात. ए आय टूलच्या मदतीनं gibhli स्टाईल फोटो बनवले जातात. gibhli इमेज म्हणजेच ॲनिमेटेड इमेज असते. gibhli इमेज बनवण्यासाठी चॅट जीपीटीचा वापर केला जातो. ओपन ए आय या टूलवरती आपला फोटो अपलोड करावा लागतो. फोटोला ए I tool gibhli फोटोमध्ये रूपांतरित करतं. gibhli स्टाईल फोटोची सुरुवात एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये झाली. हयाओ मियाझाकी आणि इसाओ ताकाहाका यांनी gibhli इमेज तयार केलं. सुरुवातीला gibhli इमेज हातानं चित्रित केली जात होती. तर gibhli ट्रेंडचा धोका काय आहे आपण ते सुद्धा जाणून घेऊयात. जिबलीमुळे वैयक्तिक डेटा धोक्यात येऊ शकतो. gibhli फोटोसाठी अनेक अनोळखी वेबसाईट उपलब्ध झाल्यात. फेक वेबसाईट वापरकर्त्यांचा बायोमेट्रिक डेटा गोळा करतं. या डेटाचा वापर डीप फेक व्हिडिओसाठी सुद्धा केला जाऊ शकतो. जिबलीच्या नावानं संशयास्पद लिंक सुद्धा पाठवल्या जातात. या लिंकमुळे डिव्हाइसमध्ये मॉलवेअर आणि व्हायरस पाठवला जातो. लिंकमुळे तुमच्या डिव्हाइसमधील डेटाची चोरी केली जाऊ शकते.